या गणपतीच्या हातात दिलं. आणि हा गणेश हा इतका विनम्र अध्यक्ष फार क्वचित महाराष्ट्रात दिसतो. काही लोक अध्यक्ष असतात ते खुर्चीला फेविकॉल चिटकवून बसलेले असतात, पण हा खुर्च्या लावायला जातो आणि त्या सगळ्या व्यासपीठाला एक आनंदी असं करतो, कारण प्रत्येक वेळी वेगळी कल्पना आहे. तुमच्या असं लक्षात येईल, गेल्या वर्षी पण मला बोलवलं होतं, माझी परीक्षा घ्यायलाच बोलवतात. म्हणजे गेल्या वर्षी बोललं ते आज बोलू नका, आज वेगळं काहीतरी सांगा. मला फार आनंद झाला की आज योगेश जोशीला प्रथम ऐकलं मी आणि एवढं मन प्रसन्न झालं माझं, प्रचंड मला वाटलं की त्याने बोलतच राहावं आणि मी ऐकत राहावं, कधीतरी श्रोता म्हणून मला ऐकू दे. पण तो इतका सुंदर सांगत होता सगळं, म्हणजे लाईट गेलं, लाईट सगळी गेली तरी लाईटली न घेता तो अंधाराला उजेड देत होता, असं त्याचं वक्तव्य होतं. आणि त्यामुळे माझं मन प्रसन्न झालं. दुसरी गोष्ट, मला हे फार आवडलं की दीप प्रज्वलन करता करता त्या वृक्षांना जलार्पण करणं ही जी कल्पना आहे ती फार सुंदर आहे. कारण जोपर्यंत झाडाला पाणी घालत नाही तोपर्यंत माणसातलं पाणी शाबूत राहत नाही आणि ते पाणी घालणं फार महत्त्वाचं असतं. हे सगळे सदस्य आहेत ना, हे इतके चांगले आहेत, प्रत्येकाची मी नावं घेत नाही पण मला पाठ आहेत. आणि आमचा RDX, आज त्याचं भाषण ऐकलं मी, ह्याला मी RDX म्हणतो, RD पाटीलला RDX, कारण त्याच्यामध्ये एवढ्या कला आहेत, कधी शिकवायचा वर्गात कळलं नाही, पण तो गाणं पण सुंदर म्हणतो, फार सुंदर गातो, माहीत आहे, फार सुंदर गातो. आता रिटायर झाल्यामुळे घरच्यांना ऐकावं लागेल. आणि माझ्यासमोर एवढे गुरुजन बसलेले आहेत, तुम्हाला सांगतो, मला तुम्हाला वंदन करावं असं वाटतं, कारण मला माझी शाळा आठवते, मला माझे गुरुजी आठवतात. माझे गुरुजी मी तुम्हाला सांगतो, वैद्य सर नावाचे माझे गुरुजी होते आणि म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये मी शिकलो. मला अभिमान वाटतो की मी म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये शिकलो, कॉन्व्हेंटमध्ये शिकलो नाही, याचा मला अभिमान वाटतो. कारण जे मी म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकलो ते कॉन्व्हेंटकडं शक्यच नव्हतं. तो वैद्य सर होते आणि धोतर घालून यायचे आणि अशी बंडी घालायचे आणि त्याचा एक चष्मा होता आणि तो चष्माला दोन असे गोल काचा, इकडे त्यांना अडकवायला फ्रेम होती, पण इकडे नव्हतं, इकडे ते धागा असे गुंडाळायचे, धागा गुंडाळायचे आणि ते ट्रेनने जायचे. त्यामुळे तो चष्मा माझ्या दप्तरात ठेवायला द्यायचे. चौथी पाचवीची गोष्ट आहे. माझ्या दप्तरात ठेवायला द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी शाळेत गेल्यावर माझ्या दप्तरातनं काढून लावायचे. त्या वर्षी केवळ माझ्या मास्तरांचा, गुरुजींचा चष्मा, लक्षात घ्या, आमच्यावेळी गुरुजी आणि सर वगैरे नव्हते. आता सरांना उलटं केलं पाहिजे म्हणजे रस निघेल. हां, आणि मॅडम का बोलतात कळतच नाही. मॅडममधले पहिली दोन अक्षरं मॅड आहे, तरी पण मॅडम. तर गुरुजी आणि बाई हे संस्कार आमच्यावर होते. तर ते गुरुजी, त्यांना चष्मा मिळावा दुसऱ्या दिवशी म्हणून मी रात्री उठून ते दप्तर बघायचो, चष्मा आहे ना, आहे ना. आणि तो चष्मा त्यांना देण्यासाठी वर्षभर मी ताप आला तरी गैरहजर कधी राहिलो नाही शाळेत, कधी राहिलो नाही. आणि मोठं झाल्यानंतर मला कळलं, काय कळलं की वैद्य सरांनी त्या प्राथमिक शाळेत पाचवीमध्ये मला त्यांनी चष्मा दिला नव्हता, मला त्यांनी त्यांची दृष्टी दिली होती. आणि हे मला ज्यावेळी कळलं त्यावेळी मला खरं जीवन काय ते कळलं. प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांना जेवढे मी वंदनं करतो ना तेवढं आमच्याकडे आम्ही प्राध्यापक वगैरे, प्राध्यापक याचा अर्थच असा जो पकपक करत राहतो ज्याला प्राध्यापक म्हणतात. हां, गुरुजी तुमच्याकडे मातीचे गोळे असतात, आमच्या कॉलेजमध्ये सिमेंटचे गोळे असतात, त्यांना किती मारणार. पण गुरुजन सगळ्यात महत्त्वाचे असतात. आणि तुम्ही एवढे शांत असे पाटावर देव बसावं तसे बसलेले आहेत. उद्या ताटं मिळणार आहेत पण तुम्ही ताटकळत बसलेलं नाही आहात, हे फार चांगली गोष्ट. काय एक एक कल्पना आहे, ताटं देतात हो, पुढच्या वर्षी वाट्या देतील. तर ही जी कल्पना आहे, ही जी सहकारी पेढी आहे ना, ही फार सुंदर आहे. मी तुम्हाला सांगतो की इथे आता हे निवेदन करणारे मास्तर किती चांगले असतात बघा.